नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. नाम पचनी पडणे ही नामस्मरणाची पहिली पायरी आहे. या पायरीची खूण अशी, दिवसाच्या चोवीस तासात आपण देहाच्या आत बाहेर कितीतरी वेळा जातो येतो. ती आत बाहेर जाण्याची क्रिया नामाच्या संगतीत होऊ लागते. नाम घेता घेता आजूबाजूच्या जगाची संवेदना लटकी पडू लागते. मग आत भरलेल्या जगाची कल्पना येते. नामस्मरणाने आतील जगाचा लोप झाला की देह स्वभाव पलटतो. जीवनात एक ईश्वर केंद्रीय नवीन लय निर्माण होते. त्यामुळे जीवनाकडे समग्रपणे पाहण्याची कला साध्य होते. अखेर त्याचे पर्यवसान अनाहत नादामध्ये घडून येते. नाम पचनी पडणे ही नामस्मरणाची पहिली पायरी आहे. ज्याच्या हृदयात सतत नाम घेणारा मी आहे आणि त्याच्या शेजारी भगवंत विराजमान आहे, तो पुरुष खरोखरच धन्य होय. नामस्मरण करता करता त्याचा नाद आत निनादू लागतो. तो अधिकाधिक सूक्ष्म होऊ स्थिरावतो. नामस्मरणाचा छंदच लावून घ्यावा, म्हणजे वायफळ व बाधक बोलण्याला बोलण्याला आपोआप खंड पडतो. इंद्रियांची बाहेर धावण्याची धडपड नकळत क्षीण होते. म्हणजेच मग आत नामाची धारा अनुभवास येते. नामाचे अनुभव ज्याचे त्याला ते सांगू नये ते खरे, पण नामस्मरण करणाऱ्या माणसाची नामावरील श्रद्धा घट्ट व्हावी या शुद्ध हेतूने नामाचे अनुभव सांगायला सद्गुरू परवानगी देतात. म्हणून प्रचिती सांगण्याला दोष नाही. या प्रक्रियेच्या दोन खुणा आहेत. खूण पहिली की आतमध्ये चालणारे नाम मी घेत नसून ते एका निराळ्या शक्तीने चालते हे स्व स्वच्छपणे कळते. दुसरी खूण अशी, हृदयातील मी च्या असण्याची भावना क्षीण होते. क्षीण होत जाऊन त्याची जागा भगवंत घेतात. अशा रीतीने भगवंत हृदयात अवतरतो. थोड्या अभ्यासानेही नामस्मरण पचनी पडते. नाम पचनी पडल्यावर मग नामस्मरण ही एक आध्यात्मिक प्रक्रिया माणसाच्या अंतर्यामी आरंभ पावते. नाम घेणारा का एकदा ईश्वर केंद्रित झाला की मग भगवंताकडे लक्ष देण्याचा प्रश्न उरतच नाही. त्याच्याकडे लक्ष असो वा नसो, तो सतत दिसतच राहतो. सामान्य माणूस नाम घेण्या घेतल्यानंतर सद्गुरूंना न आवडणाऱ्या व नामाला बंधणाऱ्या गोष्टी करतो. त्याचा परिणाम धुवून काढण्यास अखेर नामच उपयोगी पडते. मौज अशी आहे की सद्गुरूंचे अंतर्याम नामाने काठोकाठ भरलेले असते. शिष्य नामस्मरण करता करता नामाने भरत जातो. तो जसजसा नामाने भरत जात जाईल तसतसा तो गुरूंच्या अंतर्यामाशी समरस होतो. म्हणून गुरुला आलेले सर्व अनुभव त्याला विनायास प्राप्त होतात.
नाम घेणाऱ्याने तक्रार न करता प्रपंचात राहावे. त्याने चिकाटीने नामाचा अभ्यास करावा. गुरुला दया येते व तो स्पेशल कृपा करून भगवंताची म्हणजेच स्वस्वरूपाची गाठ घालून देतो. कंटाळवाणेपणाने, नाराजीने, कष्टाने नामस्मरण करू नये. नाम सहज व प्रयत्नशिवाय चालावे. नामाचे बंधन वाटू नये. नामातून आनंद निर्माण व्हावा. ईश्वरातून ओंकार रूपी नामगंगा सूक्ष्मपणे प्र प्रकटली, पुढे ती दृश्य जगाचे रूप घेऊन विलसू लागली. तसेच सद्गुरूंनी दिलेले नाम प्रथम एक एकपणे घ्यावे लागले. पुढे त्या नामाची माला बनले बनते, नंतर त्याची धारा होते. त्या नामधारणेमध्ये डुंबणे म्हणजेच मोठाच अनुभव असतो. त्या अनुभवात जो लीन होईल, जो लीन होऊन राहतो त्याला विलक्षण शांती लाभते. धन्यवाद.